म्यानातून उसळे तलवारीचं पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. आपल्या मराठी सत्तेवर घाला आल्यावर अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मराठा सरदारांची तलवार धारधार होत होती आणि ती म्यानातून उसळून अन्यायाचा प्रतिकार करत होती. परंतु आज सगळीकडे अन्यायाचंच साम्राज्य आहे, पण म्यानातून तलवार उसळतच नाही. कशी उसळेल? कारण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुरब्बी जाणता राजा, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा राजाच आज नाहीये. म्हणून आपल्या समोर विषय मांडतोय, सुराज्यासाठी राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, सुराज्यासाठी राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. विद्यार्थ्यात जिज्ञासा, शिक्षकात ज्ञानाचा निर्झर, अधिकारात कर्तव्य तत्परता, मंत्रिमंडळात धोरण धुरीणता आणि प्रशासकात अष्टपैलू अष्टप्रधान मंडळावर वर्चस्व गाजवणारा, त्यांच्या मनावर राज्य करणारा, हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा सुशासन करता हवाय महाराज. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी म्हणजे आई जी जन्म देते आणि जन्मभूमीचा अर्थ आहे तो देश जिथे व्यक्तीचा जन्म होतो. म्हणूनच दोन्हीचाही संस्कार देण्यात खूप मोठा हात आहे. साडेतीनशे वर्ष अन्याय अत्याचारानं होरपळत असणाऱ्या आमच्या जनतेनं आणि स्वाभिमान तथा स्वातंत्र्याची साक्षात भवानी असलेल्या मा जिजाऊनं जेव्हा तुम्हाला मनापासून साथ घातली तेव्हा राजे तुम्ही या मराठी मायभूमीमध्ये जन्म घेतला. आपल्या मातृभूमीसाठी आपलं रक्त सांडून तुम्ही आमच्यासाठी हे स्वराज्य निर्माण केलं. प्रसंगी मृत्यूला हुलकावणी देऊन मा जिजाऊंनी पाहिलेलं स्वराज्याचं देखणं स्वप्न पूर्ण केलं. परंतु आजची लहान मुलं शौर्य कथा ऐकण्याचं सोडून डोरेमॉन शिनचॅनचे शो टीव्हीवर पाहण्यातच गुंग आहेत. त्यांचं रक्त सळसळण्यासाठी, त्यांना दरी डोंगरातून फिरवण्यासाठी, आपला देश गड किल्ले दाखवण्यासाठी, त्यातून काही शिकवण्यासाठी राजे तुमची आज नितांत गरज आहे. त्यांच्यासाठी तरी तुम्ही पुन्हा जन्म घ्या. राजे, आज साधं शिक्षकांनी मुलांना मारलं तरी त्याचा खूप मोठा बाऊ केला जातो, त्यांच्या नोकरीवर सुद्धा गदा येते. शिक्षक दुर्गुणांचे तण काढून मुलांच्या मनाच्या शेतात सद्गुणांची पेरणी करतात, त्याला शिस्तीचं कुंपण घालून संस्कारांची योग्य फवारणी करतात आणि चारित्र्य संपन्नतेचा मळा पिकवण्यासाठी मदत करतात. हे गुणवंत शिक्षक गुणी विद्यार्थी घडवण्यासाठी जबाबदारीनं वागावं म्हणून राजे तुम्ही त्यांना विश्वासात घेऊन मुलांवर योग्य संस्कार करण्यासाठी बजावलं असतं. म्हणून राजे तुम्ही पुन्हा एकदा जन्म घ्याच. राजे, तरुण पिढीबद्दल तर विचारूच नका. चेष्टा, मस्करी, द्वेष, राग, लोभ रोजच्या जगण्याचा एक भाग. परंतु आज चेष्टेच्या नावाखाली लहान मोठे पण विसरून भीडभाड न ठेवता रोजच काही ना काही चालू आहे. छोट्याशा गोष्टीवरून द्वेष पसरत जाऊन एकमेकांची डोकी एखाद्या फुटबॉल पटून एखाद्या फुटबॉलला जोरदार किक मारावी इतकी सहजरित्या हॉकी स्टिकनं आज सर्रास फोडली जात आहेत. मनगटात बळ तर आहे, पण ते अन्याय विरुद्ध पेटून उठताना दिसत नाही. तरुण पिढी देशाचा श्वास आहे.
पण आज भरकटत आहे. त्यांना दिशा दाखवण्यासाठी आज तुमची खरंच गरज आहे राजे, म्हणून तुम्ही पुन्हा जन्म घ्या. राजे, स्वराज्यात तुम्ही आया बहिणींच्या अब्रू वाचवल्या, त्यांचे पवित्र अभंग आणि शाबूत ठेवले. त्याच स्वराज्यात आज आईचा आणि बहिणीचा शिव्या देऊन उद्धार केला जातो. राजे, तुम्ही पर स्त्री पर नारीचा धरावा विटाळ, पर स्त्री आहे आम्हा रखुमाई समान, पर स्त्री आहे आम्हा रखुमाई समान, या तत्वाचं, या वचनाचं आयुष्यभर पालन केलं. परंतु आज दिवसा ढवळ्या आमच्या माय भगिनींवर ऍसिड हल्ले होतात, पण आमच्या तरुण पिढीचं रक्त तेवढ्या पुरतं सळसळतं, पण ते तेवढ्याच वेगानं थंड देखील होतं. राजा, हा काळ माझ्या माता भगिनींसाठी फार कठीण काळ आहे, म्हणून म्हणतो राजे तुम्ही पुन्हा एकदा जन्म घ्याच. जे स्वराज्य उभं करताना तुम्ही आपल्या जीवाचं रान केलं, एक एक मावळा हे स्वराज्य उभं करण्यात खर्ची गेला, ज्यांच्या घामातून आणि रक्तातून हा महाराष्ट्र उभा राहिला, तोच महाराष्ट्र आज भ्रष्टाचारी लुटारूंच्या ताब्यात गेलाय. चोर आम्ही सरदार आम्हाला, काय कुणाची भीती, भ्रष्टाचार करणे हीच आमची नीती, भ्रष्टाचार करणे हीच आमची नीती, असे आज सगळ्याच क्षेत्रात गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि शिपायापासून साहेबापर्यंत भ्रष्टाचार बोकाळलाय. राजे, तुमचं अष्टप्रधान मंडळ म्हणजे तुमचा विश्वास, तुमच्या आदेशाची अंमलबजावणी ताबडतोब व्हायची. राजे, तुमचं अष्टप्रधान मंडळ म्हणजे आजचं मंत्रिमंडळ, परंतु आमच्या या मंत्रिमंडळाने एखादा निर्णय घेतला तर अंमलबजावणीचं सोडाच, उलट त्यावर समित्या नेमण्यात आमचा अधिक कालावधी जातो, अंमलबजावणी राहिली लांब. इथेच अहो राजे, इथेच आमच्या विकासाचं घोडं अडतं. यांना शिस्त लावण्यासाठी तुमची खरंच गरज आहे राजे. हे स्वराज्य, या स्वराज्याचं सुराज्य घडवण्यासाठी तुम्ही पुन्हा जन्माला या राजे, तुम्ही पुन्हा जन्माला या. माझ्या स्वराज्यात शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये अशी सिंहगर्जना करणारे राजे तुम्ही, आणि आज तुमच्याच या स्वराज्यात त्याच शेतकऱ्याच्या गळ्यात फाशीचा फंदा आला आहे. मेल्यावरही त्यांची सुटका होत नाही. त्या शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी खरंच राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या, खरंच राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या. राजे, जेव्हा जेव्हा स्वराज्यावर संकट आलं, लाखोंचं सैन्य घेऊन कित्येक दुश्मन चालून आले, तेव्हा तेव्हा तुम्ही मावळ्यांना घेऊन त्यांच्या छावणीत घुसून शत्रूला यमसदनी धाडलं. पण आज उघडपणे शत्रू या स्वराज्यात आमच्याच घरात घुसून आमच्या छताडावर मृत्यूचा तांडव करतोय, पण आम्ही षंढपणे बघण्यापलीकडे काहीही करू शकत नाही. आज सीमेवर घुसखोरी होते, पाकिस्तान धडधडतंय, चायना डोकावर काढतंय, श्रीलंका मध्येच कुरकुरतंय, बांगला फुसफुसतंय. याला केवळ आणि केवळ आजचं सैनिकी धोरण आणि लेच पेच प्रशासन जबाबदार आहे.
हे सर्व बदलायचंय राजे. या देशासाठी, ही मायभूमी सुरक्षित राहण्यासाठी खरंच राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या. तुमच्या ध्येय धोरणाची, तुमच्या युद्धनीतीची खरंच गरज आहे राजे, खरंच गरज आहे. तुमच्या काळात जर कुणी फंद फितुरी केली तर त्याचा कडेलोट केला जायचा. काय हिंमत होती कुणाची फितुरी करण्याची, पण आज सगळीकडे बजबज पुरीच माजली. म्हणून राजे आज तुमची नितांत गरज आहे. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मापायी प्राण घेतलं हाती, प्राण घेतलं हाती. हे गाणं तरुणांच्या ओठावर हल्ली ऐकायलाच मिळत नाही. हे आमचं दुर्दैव आहे राजे. यात तरुणांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण त्यांना प्रेरणा देणारं व्यक्तिमत्वच सध्या घडत नाही. म्हणून सुराज्यासाठी राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या, स्वराज्यासाठी राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या असं मी किती जरी म्हटलं तरी आजच्या या विज्ञान युगात भावनिक आणि स्वप्नरंजित विचार मांडून चालणार नाही याची जाण मला निश्चितपणे आहे. पण राजांचे आदर्श विचार, त्यांचे आदर्श राजनीती, आदर्श कृती याचा बालमनावर संस्कार करणं आजच्या काळात गरजेचं आहे. आजच्या काळात शिवरत्न जन्माला यायचं असेल तर शिवबासारखा सुपुत्र असावा असं प्रत्येक मातेला वाटतं. पण यासाठी जिजाऊंची भूमिका, ते कष्ट, त्या हाल अपेष्टा सहन करण्याची ज्या मातेमध्ये क्षमता असते त्याच मातेच्या उदरातून दीन दुबळ्यांचा कैवारी या भूमातेवर अवतरतो, दीन दुबळ्यांचा कैवारी या भूमातेवर अवतरतो. जय भवानी, जय शिवराय.